कॅफे शॉपवर कारवाई न करणाऱ्या सध्याचे सांगली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे, विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ईश्वर ओंबासे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंभार यांनी त्यांच्या कामात हलगर्जीपणा केला आहे. त्यामुळे त्यांच्यावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक अध्यक्ष नितीन चौगुले यांनी केली आहे. या दोन्ही अधिकाऱ्यांवर चौगुले यांनी गंभीर आरोप केले आहेत. सांगलीत नितीन चौगुले प्रसारमाध्यमांशी बोलत होते. पोलिसांच्या दुर्लक्षामुळे अवैधरित्या कॅफे शॉप सुरू आहेत. अशा कॅफेमधून अश्लील चाळे केले जातात. अशा कॉफी शॉपवर तात्काळ कारवाई करण्यात यावी. कॅफेची मोडतोड करणाऱ्या आमच्या कार्यकर्त्यांवर विनाकारण गंभीर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत, ते तात्काळ मागे घेण्यात यावेत. पोलीस प्रशासनानं पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाई केली नाही तर शाळा कॉलेजचे विद्यार्थी, विद्यार्थ्यांचे पालक यासह सर्वपक्षीय नेत्यांना घेऊन विराट मोर्चा विश्रामबाग पोलीस स्टेशनवर काढू असा इशाराही नितीन चौगुले यांनी यावेळी दिला.
ठिकाणी तक्रारी केल्या, याची दखल मागच्या अधिवेशन काळामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांनी घेतली आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या संदर्भात बुलढाणा, अमरावती, नाशिक, कोल्हापूर या सगळ्या ठिकाणी या संदर्भातल्या कारवाया झाल्या. मात्र ज्या अशा सांगलीमध्ये कुठलंही कारवाई आत्तापर्यंत पोलीस डिपार्टमेंटने केलेली नाही. म्हणून आवर्जून सांगावं वाटतं की प्रशासकीय अधिकारी जे चांगले काम करतात त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे नेहमीच असतो. IRS अधिकारी समीरजी वानखेडे यांच्यासाठी, यांना समर्थन देण्यासाठी महाराष्ट्रभर केलेलं आंदोलन, मुंबईत केलेलं आंदोलन आपण सर्वांनी बघितलेलं आहे. त्याचबरोबर वेळोवेळी आपल्या सांगली जिल्हा पोलिसांनी अशा प्रकारचं त्यांना चांगल्या कारवाईबद्दल पत्र दिलेलं आहे, हे अभिमानास्पद कारवाई. यानंतर साधूंना मारहाण झालेला तपास.